म्हणणं आहे. ते प्रकरण काय आहे तेही पाहूया.
2014ला ज्यावेळेस बुट्ट्या गायकवाड, बुट्ट्या उर्फ संजय गायकवाडचा मर्डर झाला त्यावेळेस मी LCBला होतो बीडला.
हम्म. हम्म.
त्यावेळेस ते राज्यमंत्री, महसूल राज्यमंत्री काहीतरी होते.
हम्म.
त्यावेळेस त्यांनी कुठलाच असं म्हणजे राजकीय ताकद होती तर त्याच्यामुळं मग त्यांनी त्यांच्या शेतामध्ये आरोपी नाहीत, यांनी कोणी कोणाला आरोपी नाहीत असं चालू केलं होतं.
हम्म. हम्म.
संजय उर्फ बुट्ट्या गायकवाडच्या मर्डरच्या केसेसमध्ये मी स्वतः जामगाव, त्यांचं गाव आहे जामगाव, आणि त्यावेळेस अनिल चोपडे म्हणून DYSP होते.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्या DYSP साहेबांनी आम्ही गेलो होतो, आम्ही 5 जण, की साहेब म्हणलं ते हे आरोपी जामगावमध्ये आहेत.
हम्म.
बालाजी तांगडे ज्याने फायर केला होता बुट्ट्या गायकवाड, तो बालाजी तांगडे यांचा बॉडीगार्ड म्हणून पुढच्या सीटवर बसून फिरत होता.
हा. बरं.
त्याचे नंबर सुद्धा आता बी एकमेकाला टॅली केले, ते पण होतील.
हा.
मग त्या बालाजी तांगडेला आम्ही कर्जतच्या इंटरसेप्शनच्या ह्याच्यामध्ये आम्ही पकडलं.
हा. हा.
त्याच्यानंतर धस साहेबाच्या शेतामधून हत्यारं वगैरे काढले आणि विक्रम आबा धस म्हणून यांचा एक पुतण्या आहे आणि प्राजक्ता वहिनीनं त्याला 3 लाख रुपये देऊन पाठवलं बालाजी तांगडेला, पोलीस आता जास्त गावामध्ये घुसलेत आणि कुठंतरी जा म्हणून.
हम्म. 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 हम्म.
मग ज्यावेळेस मग ते पैशासहित त्याला पकडलं, त्याच्यासोबत एक दुसरा होता, त्याच्यानंतर हा एक पकडला मुख्य आरोपी बालाजी तांगडे, ज्याने फायर केला होता बुट्टा गायकवाडवर अगोदर, आणि फायर केल्याच्या नंतर मग त्याला कोयत्यानं तोडलं दादेगावमध्ये.
हम्म. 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 मग आरोपी का मग सुरेश धस आरोपी होते की नव्हते?
फक्त त्यांनी जर घटनास्थळ मुख्य आरोपी तेच होते साहेब, त्यांनीच ठरवलं होतं, पण त्यावेळेस ते मंत्री होते. सगळ्या गोष्टीचा राग त्यांच्या मनामध्ये एवढा प्रचंड होता, त्या गोष्टीमुळे हे चालू आहे.
हम्म.
बाकी तर समजा ठीक आहे ना सर.
सुरेश धस यांनी बीड जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीनंतरही पोलिसांवर गंभीर आरोप केले.
काही एक एक पठ्ठ्या ते 15-15 JCB Beed मधले काही पोलीस त्यांच्या स्वतःच्या हायवा आणि इथं कलेक्टरनी कलेक्टर ऑफिसला लावलेले हायवा काढून नेतात पोलीस. मग माझं म्हणणं आहे, एक तर पोलिसांनी त्यांच्या नोकरीचा राजीनामा द्यावा आणि वाळूचे धंदे करावे, आणि परळीमधले जे काही पोलीस दल जे चुकीचं वागलेलं आहे त्यांनी पोलीस पदाचा राजीनामा द्यावा, गुंडांच्या टोळ्या काढाव्यात किंवा अजून झंटा फांटा काय करायचं ते करावं.
गंभीर आरोप झाल्यानंतर पोलीस हेड कॉन्स्टेबल असलेल्या भास्कर केंद्रे यांनी न्यायासाठी वकील गुणरत्न सदावर्तेंचा दरवाजा ठोठावलाय. पण केंद्रेंनी अद्याप सुरेश धस यांच्या विरोधात साधी तक्रार देखील दिली नाही. त्यामुळे या प्रकरणात